त्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये मराठा समाजाची एकूण पार्टिसिपेशन किती आहे ते बघा. गेल्या तीस वर्षातला डेटा कलेक्ट करा आणि त्या डेटाच्या आधारे प्रत्येक विभागामध्ये मराठा समाजाचं किती बॅकवर्डनेस आहे समजेल आणि त्या बेसिसवर तुम्ही मराठा समाजाला आता आरक्षणाची किती गरज आहे त्याप्रमाणे ते रिपोर्ट देऊ शकता. थोडक्यात शासन नेहमी सांगतंय की आम्ही देऊ, पॉलिटिकल पार्ट्या सांगतात आम्ही पण देऊ, सगळ्यांना हाच म्हणायचं आहे कारण प्रत्येकाला मराठा समाजाचं वोटिंग हवं आहे. परंतु द्यायचं कसं याच्याबद्दलचं एक्झॅक्टली प्रॅक्टिकल काम सुरू होणं गरजेचं आहे. अगदी दोन हजार सतरा नंतर गायकवाड समितीच्या माध्यमातून जे काम झालं होतं ते अजून थोडंसं डिटेल वास्ट लेवलवरती, गाव पातळीवरती, शासन पातळीवर झालं असतं तर गेल्या आठ वर्षात एम्पिरिकल डेटा आरामात येऊ शकला असता आणि आज घटनेच्या पातळीवर टिकेल असं आरक्षण देता आलं असतं. म्हणून समिती आणि आयोग कोणाच्या अध्यक्षतेखाली असो, सुप्रीम कोर्टच्या म्हणण्यानुसार स्पेशली एकोणीसशे ब्याण्णव मधल्या मंडल केसच्या माध्यमातून इंदिरा साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टने सांगितलं होतं की कोणत्याही समाजाला आरक्षण पन्नास टक्केपेक्षा अधिकचं पण देता येईल, फक्त तो समाज अतिविशिष्ट अशा मागास स्थितीत जगतोय आणि त्या समाजाला आरक्षणाशिवाय कोणताच पर्याय नाही हे सिद्ध व्हायला पाहिजे, तर त्या समाजाला आरक्षण मिळेल आणि पन्नास टक्केच्या पुढचं पण आरक्षण मिळेल.